नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहो. तर आज मी आलेली आहे माझ्या माहेरी, कारण की माझ्या दोन्ही मोठ्या ताई आलेल्या आहेत, तर त्यांच्या भेटीला मी आलेली आहे. आणि इथे बघा बहिणींचं प्रेम. ताईनी पोंगे आणले निहूसाठी, कारण की निहूला पोंगे खूप आवडतात. तर तिची मोठी दीदी तिला पोंगे चारत आहे. खा बेटा. आणि निहू आमची एक एका जागी थांबतच नाही, ती गोल गोल फिरत आहे आणि तिची मोठी दीदी जानू दीदी गोल गोल फिरत आहे. बघू दे, <laughs> जाऊ दे, खाऊ दे. चार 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 खाता येते तुझ्या हाताने, खा चार. हा ते तुला चारते, तू तिला चार. <laughs> चारा एकामेकीला चारा दोघी बहिणी. ए निहू, कोण आहे मग? जानू दीदी. दीदी आहे दीदी. थांब, संपू दे तिच्या तोंडामधलं, संपू दे. हा दक्षू इथे झोपलेला आहे. तर दक्षूला निहू म्हणते की आजीला सांगते की बाळ झोपलेला आहे. बाळ निहू, बाळ कुठे? बाळ बघा माझा फोन. तू दोन मिनिटं शांत थांबत नाही ना? नाही बरं नको थांबू. बाळ कुठे निहू? हे इकडे झोपलेलं आहे बाळ. खा पोंगे खा मग. हा चार तिला पोंगे चार. तर इथे आईने आज इडलींचं बनवलं होतं, म्हणजे इडलीचं जे बॅटर आहे ना हे तयार करून ठेवलं होतं. तर इच्छा झाली मला डोसे खाण्याची, कारण की मला इडलीपेक्षा डोसे खूप आवडतात. तसं तर इडली पण आवडते, पण मला डोसे जास्त आवडतात. तर म्हणून मग आता इथे मी आहे ना माझ्यासाठी आणि माझ्या दोन्ही ताईंसाठी इथे बनवत आहे डोसे, कारण की त्यांना पण माझ्या हातचे डोसे आहेत ना हे खूप आवडतात. तर म्हणून मग आज मी त्यांच्यासाठी पण डोसे बनवणार आहे. आणि तसं पण आम्ही आहे ना जेव्हा पण येतो ना तर आई काही ना काही तयार करूनच ठेवत असते, म्हणजे खाण्यापिण्याचं. तर इथे आईने द-, डोस्यांचं तयार होतं आणि, आणि मधातच मला आहे ना भेळ खायची होती, तर इने, तर इथे आईने माझ्यासाठी मुरमुरे पण भाजून घेतलेले आहेत भेळ बनवण्यासाठी. तर आज मी डोसे खाणार आहेच, पण त्याच्यासोबत मी आहे ना भेळ पण खाणार आहे. तर इथे माझी निहू आहे ना ही काकडी घेऊन फिरत होती. तर नेहमी आम्ही सर्व बहिणी एकत्र आलो ना तर आम्ही अशा प्रकारे मजा करत असतो. आणि तसं पण आहे ना माहेरची मजा ही कुठंच येत नसते, माहेरची मजा माहेरीच येते, कारण की माहेरी आपल्याला कोणी रोकटोक करत नाही, कोणी काही म्हणत नाही. तर म्हणून मग आपण माहेरी आल्यानंतर आपल्याला जसं वाटलं आपण तसं राहू शकतो आणि आपल्या आईला आपण नवीन नवीन फरमाईशा करू शकतो की बा मला हे खायचं आहे ते खायचं आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक मुलीचं होत असते माहेरी गेल्यानंतर. तुमचं होते की नाही होत मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की मी जेव्हा पण माझ्या माहेरी जाते ना तर माझ्या आईच्या जवळ मी काही ना काही माझ्या फरमाईशा ठेवतच असते की बा आज मला हे खायचं, आज मला ते खायचं आहे. जेव्हा पण मी माझ्या आईच्या घरी जाते ना तर माझ्या आईच्याकडे मी काही ना काही फरमाईश करतच असते आणि त्या फरमाईश माझी आई नेहमी माझ्या पूर्ण करते. तर आता थोड्या वेळा अगोदर मी सर्वांसाठी डोसे बनवले होते, डोसे पण खाऊन झालेले आहेत. आणि आई म्हणत होती बा आज भेळ बनवू का, तर म्हणजे कसं मीच म्हटलं ताई मला भेळ खायची आहे, पण भेलमध्ये मला आहे ना मोठ पण पाहिजे होती. तर इथे माझ्या आईने माझ्यासाठी मोठ पण बनवलेली आहे. मला आता निहूची नवनव झालेली आहे, तिची तयारी करून दिली आणि निहूची मी काही जास्त कपडे आणले नव्हते, तर निहूनी आता तिच्या मोठ्या दादाची टी शर्ट घातलेली आहे. कशी दिसत आहे कमेंट करून नक्की सांगा, है ना दक्षू? <laughs> दक्षूची टी शर्ट घातली.
आणि दोघं बहीण भाऊ आता बँड वाजवत आहेत. याच्यावर काय मोटू पतलू भीम. हो तू वाजव, हा तू पण वाजव. ये निहू ये इकडे, ते नाही काढू, ते काम नको करू तू. हे हे हा हे वाजव, हे वाजव, वाजव इकडे. हम्म वाजवा ते. आणि जानू तू वेगळीच राहते एकदम. हम्म वाजवा, खेळा दोघं बहीण भाऊ. ते पहा ते भिंतीवर वाजवून राहिले. लाईट गेली आमची इकडची, केव्हा येणार काय माहिती आता. <laughs> एक वेळा तिकडे चालली वाजवलं, मग इकडे येऊन राहिली. नेहू इथंच बस, दादाजवळ बस ना, दादाजवळ बस. हा दादा, हो हो दादाच आहे तो तुझा. न्यूचे आणखीन चार दादा याचेच राहिले. हो हो काय बडबड करू तिचं तिला माहित. निहू काय हे? आई आता बनवत आहे मस्तपैकी आमच्यासाठी सरगुंडे, म्हणजे उकडू घातलेले आहेत, कारण की आम्हाला सरगुंडे खूप आवडतात. इकडे पापड काढलेले आहेत. आता काय तळण करणार आहेस का तू? थोडूसा जास्त नको करू तेलकट, बस सिंपल जेवण. तर सकाळी आईने भाजी बनवलेली आहे. आई भाजी कशाची ही? पातोळीची मस्त भाजी आहे. इकडे वरण भात रेडी आहे, मुलांचं खाऊन झालेला आहे वरण भात, आणि पोळ्या पण रेडी आहेत. पूर्ण स्वयंपाक आज म्हणजे कसं आहे, मी उठण्या अगोदरच आईचा स्वयंपाक पण झाला होता, देवपूजा पण करून झाली होती. तर मी खूप उशिरा उठली आज. आणि इथे आमच्या निहूचं आंब्याचा रस काढणं, आईने आंब्याचा रस बनवण्यासाठी आंबे घेतले, तर निहूचं वेगळंच काय चालू आहे. आंब्याचा रस पहा कशी खाता येते. आणि सरगुंडे आंब्याच्या रसासोबत खूप छान लागतात खायला. ऐ तसं नाही करू ना, आण आता दुसरा आंबा. आई आई दुसरा आंबा घेतलाही नाही, मला म्हणायचं नाही, पाहून घे. तो सोडला, तो पकडला तिने आता <laughs> कतरला. नाही हो, एकच घे ना कोणता पण, असं नको करू ना. हम्म एकच आंबा खा कोणता पण, सर्व आंबे अर्धे अर्धे नको करू, तू त्रास नको देऊ. आणि हिच्या दोन्ही मावशा गेलेल्या आहेत हॉस्पिटलमध्ये, कारण की मोठ्या ताईला बरं नाही आहे, तर तिला घेऊन गेलेली आहे दोन नंबरची ताई माझी. दोन नंबरची नाही, तीन नंबरची ताई. मोठी ताई तर आलीच नाही नागपूरवरून, ती येणार आहे नंतर पुढच्या महिन्यामध्ये. हा कर, कपडे खराब कर.
आणि त्यात मी हिचे कपडे जास्त आणले नाही, असं वाटलं एका दिवसासाठी यावं लागते कशाचे मग, म्हणजे मी राहणार नव्हती, पण काल आमच्या घराइकडे ना खूप पाऊस आला, त्याच्यामुळे मग मला राहावं लागलं. तर मी हिचे कपडेच नाही आणले. तर आज तिने तिच्या दादाचे कपडे घातलेले आहेत, दक्षूची टी शर्ट, चड्डी जरी तिची आहे म्हणा, पण <laughs> जर लगा की हैया. आहा मस्त. चल खा, मी पप्पांना व्हिडिओ कॉल करते. हा बिट्टू. जेवण झाल्यानंतर दोघी बहिणीच्या पुन्हा मस्त्या सुरू झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता कशा मस्त्या करतात, गोल गोल ख राणी करत आहेत ते आता. तसं तर मी आहे ना माझ्या आईची इथं आली किंवा मग कुठे गेली ना तर निहू आहे ना तिच्या पप्पांशिवाय अजिबात राहत नाही, पण इथं आता हे दोघं जण होते त्याच्यामुळे ती खूप छान यांच्यासोबत राहत आहे आणि खेळत पण आहे. काल रात्री मग छानपैकी मस्त्या केल्या मस्त, त्यानंतर मग लवकर थकून झोपली पण. पण तरी तिला पावणे बारा वाजता आहे ना तिच्या पप्पांची आठवण आली होती. मग रात्री पावणे बारा वाजता मी तिच्या पप्पांना कॉल केला, तिच्यासोबत बोलणं करून दिलं, त्यानंतर मग ती झोपली आणि आता मस्त करत. आता वाजलेले आहेत दुपारचे अडीच. आज आम्ही संध्याकाळी मग घरी जाणार आहोत, कारण की तिच्या पप्पांना आठवण येत आहे तिची. काय झालं निहू, काय झालं बेटा? खेळ ना दीदीसोबत, खेळ खेळ दीदीसोबत. पा हळू जानू, हळू बेटा. हो, निहूचे कपडे चेंज करून दिले, कारण की तिने कपडे पूर्ण पाण्यामध्ये ओले करून दिले होते. हो हो, खेळा आता दोघी जणी. तर दोन्ही ताई आल्यानंतर आम्ही सर्वांनी जेवण केले. त्यानंतर आता हे सर्वजण आराम करत आहे आणि मला काही झोप येत नव्हती, कारण की मला आज घरी पण जायचं आहे आणि घरी जाण्या अगोदर मला निहूचा फोटोशूट करायचा आहे. तर निहूचा फोटोशूट मी कसा केलेला आहे याची रील्स तर तुम्ही इंस्टावर पाहिलेलीच असेल आणि जर तुम्ही इंस्टावरची निहूची रील्स पाहिली नसेल तर तुम्ही इंस्टावरची रील्स पहा आणि तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.
बड़े मजेदार, आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार. एक को खाया फिर को बीमार भगाया, ना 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 ना. आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार, आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर.
झालं टमाटर संपलं. हा संपले टमाटर संपले. काय पाहिजे?
आता का पाहिजे? निहो निहो. मछली जल की रानी है, जीवन उसका पानी.
तर हा आहे निहूचा आजचा लुक आणि इथे चालू आहे तिचा फोटोशूट. पण निहू आहे ना अजिबात स्माईल करत नव्हती आणि जे आपले फोटोग्राफर दादा होते ना ते निहूला इतका हसवण्याचा प्रयत्न करत होते, पण निहू आमची अजिबात हसत नव्हती.
कर ना, कर स्माईल स्माईल. काहीच नाही, काहीच नाही. तर कसं तरी निहूचा आज आम्ही फोटोशूट केलेला आहे. निहूनी खूप छान पोज दिला. पोज म्हणजे ठीकठाकच दिला, पण तिने आहे ना स्माईल अजिबात केलेली नाही आहे. जेव्हा पण तिचे फोटो येणार ना तर तेव्हा मी तिचे फोटो तुम्हाला दाखवणार आणि तुम्ही मला नंतर दाखव सांगा किंवा तुम्हाला कसे वाटले. तर इथे चालू आहे आता आमच्या संध्याकाळच्या मस्त्या करणं, कारण की हिच्या पप्पांनी सांगितलं की बा मला वेळ लागणार आहे, कारण की ते होते ऑफिसवर, कारण की त्यांना संध्याकाळी सात की सव्वा सात वाजता गाड्या सोडायच्या होत्या पुण्यासाठी. तर त्यांनी सांगितलं की बा मला उशीरच होणार आहे इथे यायला, कारण की ते गेलेले होते ऑफिसला आणि ऑफिसहून ते जाणार होते, म्हणजे आमच्या पुण्याला गाड्या सुरू असतात ना तिथे. तर त्यांनी सांगितलं की बा मी अगोदर आहे ना गाड्या सोडून येतो, त्यानंतर मग तुला घ्यायला येणार. तर म्हटलं तिथपर्यंत काय करायचं, तर म्हणून मग आता इथे दक्षूसोबत मी ना टाइमपास करत आहे, कारण की दक्षूसोबत खेळायला कोणीच नव्हतं. तर त्यांनी मला म्हटलं तर मावशी आपण बॉल खेळते का, तर म्हटलं चला ठीक आहे, मग आता याच्यासोबत थोडासा टाइमपास करून घेते आणि याच्यासोबत बॉल खेळते. आणि आमच्या मधामधात आहे ना निहू करत होती, तुम्ही बघू शकता निहू आणि जानू, की बा त्यांना पण तो बॉल पाहिजे होता, पण आम्ही आहे ना त्या दोघींच्या हातात आहे ना तो बॉल लागूच नाही दिला. तर माझ्या बहिणीचे जेव्हा पण मुले येतात ना तर मी अशा प्रकारे त्यांच्यासोबत आहे ना मस्त्या करत असते. तर चला आता इथे बॉल वगैरे खेळून घेऊ, त्यानंतर मग तयारी करते, कारण की मग मला घरी पण जायचं आहे. चला तर मग आता हे आलेले आहेत मला घेण्यासाठी. तर आता तयारी तर माझी झालेली आहे. आई आता तिकडे चहा बनवत होती, तर चहा घेऊन झालेले आहे. आता पोचलो घरी. तर आता इथे आई आणि कल्याणताईच्या गप्पा सुरू होत्या, तर मी पण आता इथे बसली आणि त्यानंतर मग आम्ही आमच्या तिघींच्या गप्पा सुरू केल्या. तर चला आता मग थोडं बसू, त्यानंतर मग आराम करू. तर फ्रेंड्स आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.